विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं सावट अजूनही कायम आहेत आणि याच गंभीर परिस्थितीवर लक्ष वेधण्यासाठी अकोल्यात आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून काढण्यात आला एक धडाडीचा ट्रॅक्टर मोर्चा. पाहूया सविस्तर वृत्त.
विदर्भातील शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या, कर्जबाजारीपणा आणि सरकारच्या झोपलेल्या यंत्रणेला जागं करण्यासाठी शिवसेना उबाठा गटाने विदर्भात सहा जिल्ह्यांमध्ये ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केलं. अकोल्यात हजारो शेतकऱ्यांसह क्रिकेट क्लब मैदानावरून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला. हातात झेंडे, तोंडात सरकारविरोधी घोषणाबाजी आणि डोळ्यात शेतकऱ्यांच्या व्यथांचा आक्रोश. शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिल माफी, पीक विमा आणि आत्महत्या रोखण्यासाठी ठोस उपाययोजना यासारख्या मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलं. या मोर्चात आमदार नितीन देशमुख यांनी मुख्यमंत्री devendrfadniws यांच्यावर जबरदस्त टीका केली. निवडणुकीआधी फिल्मी हिरो प्रमाणे भाषण करून घोषणांचा पाऊस पाडला, पण आजही शेतकऱ्यांचा सातबारा कोराच आहे, असा थेट आरोप आमदार देशमुख यांनी केला.
जवळपास दहा ते पंधरा हजाराच्या वर शेतकरी या ठिकाणी पाचशे ते सातशे ट्रॅक्टर घेऊन गावातून पंचेचाळीस डिग्रीच्या तापमानामध्ये उपाशी तापाशी ह्या ठिकाणी शहरामध्ये आंदोलनासाठी आपला सातबारा कोरा करण्यासाठी दाखल. एक आत्महत्याग्रस्त कुटुंब सुद्धा आपल्या लहान बाळाला घेऊन या ठिकाणी आले. आम्ही त्या कुटुंबाला विचारलं, आपण कसे काय एवढ्या उन्हामध्ये आल्या? त्या महिलांनी सांगितलं असेल, माझा पती जरी गेला असेल परंतु ह्यानंतर कोणती महिला विधवा झाली नाही पाहिजे, कोणत्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली नाही पाहिजे, कारण की पतीची आत्महत्या झाल्यानंतर कुटुंबाचा कसा उद्ध्वस्त होते, माझ्या मुलाची परिस्थिती काय, माझी परिस्थिती काय, मी मुलाला जेवू घालू का त्याचं शाळेचं शिक्षण करू. म्हणून विदर्भातल्या ह्या महाराष्ट्रातल्या कोणत्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली नाही पाहिजे, म्हणून या कर्जमाफीसाठी मी ह्या ठिकाणी आले. त्या महिलांनी त्याच्या भावना व्यक्त केल्या. देवेंद्रजी, आपण निवडणुकीच्या तोंडावर मोठमोठ्या गप्पा केल्या, मोठमोठ्या घोषणा केल्या, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरा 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 करू. एखादा फिल्मी हिरो जसा भाषणामध्ये सांगतो तशा पद्धतीने आपण फिल्मी हिरो सारखं भाषण देत होते, शेतकऱ्याचा सातबारा कोरा कोरा कोरा. आज कुठे गेलं तुमचं ते? म्हणून देवेंद्रजी, आपण लवकरात लवकर शेतकऱ्याचा दिलेला शब्द पाळावा, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा करावा, नाही तर येणाऱ्या हिवाळी अधिवेशनामध्ये त्या पश्चिम विदर्भातले सर्व लाखो शेतकरी घेऊन ट्रॅक्टर मोर्चा आम्ही नागपूरला काढू आणि विधान भवनाला घेराव.
जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाही तर हिवाळी अधिवेशनात लाखो शेतकऱ्यांना घेऊन विधान भवनावर धडक देणार, असा इशारा त्यांनी दिला.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर घोषणांनी नाही तर कृतीने सरकारने मैदानात उतरायला हवं. जर सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर हिवाळी अधिवेशनात लाखो शेतकऱ्यांना घेऊन विधान भवनावर धडकणार, असा इशारा आमदार देशमुखांनी दिला आहे.